आज देगलूर येथे नांदेड जिल्ह्याचे खासदार प्रतापराव पाटील चिखलीकर यांनी श्री तुळजाई इलेक्ट्रॉनिक्स अँड फर्निचर शॉपला भेट दिली असता यावेळी विविध मुद्द्यावरती त्यांनी रिपब्लिकन व्हॉइस ट्वेंटी फोर न्यूजशी संवाद साधला. पाहूया हा सविस्तर रिपोर्ट.
नमस्कार, मी vinaykamble पाहता Republican voice twenty four news, आवाज तुमचा बातमी. आता मी सध्या देगलूरमध्ये आहे आणि देगलूरमध्ये नांदेड जिल्ह्याचे खासदार प्रतापराव पाटील चिखलीकर सर आहेत. सर, नांदेड जिल्ह्यामध्ये अ, जिल्हा क्रीडा अधिकारी पूर्ण वेळ नाही, त्याबद्दल काय सांगाल?
असं आहे की क्रीडा अधिकाऱ्यांची पदं बऱ्याच मोठ्या प्रमाणावर रिक्त आहेत आणि मध्ये पालकमंत्री महोदयांनी या संदर्भात सांगितलं होतं की लवकरात लवकर जागा भरल्या जाईल. आणि मला असं वाटतं की आता अधिवेशनाच्या घाईमध्ये सर्वजण नागपूरला होते, त्याच्यामुळं कदाचित त्या जागा भरायच्या राहिल्या. मी पण त्याच्यासाठी पालकमंत्री महोदयांना शब्द टाकेल आणि ती जागा भरायला
ते पूर्ण वेळ नाही म्हणून असं त्यांचं म्हणणं होतं की आपल्या जिल्ह्याला क्रीडा अधिकारी आता बाकीच्या काही आता स- एकीकडे अ, देशामध्ये आव्हान करतात की खेळांना कुठेतरी प्रोत्साहन मिळायला पाहिजे.
खेळांना प्रोत्साहन मिळण्यासाठी क्रीडा अधिकारी निश्चितपणाने येतील, परंतु आता प्रभारी क्रीडा अधिकारी आहे. पूर्णवेळ क्रीडा अधिकारी मिळण्याच्या संदर्भामध्ये पालकमंत्री महोदयांना बोलून ती जागा लवकरात लवकर भरायचा प्रयत्न.
तर अजून देगलूरमध्ये असं पाहायला मिळते की दोन गट पडले आहेत भा- भाजपाचे, याबद्दल काय सांगाल?
भारतीय जनता पक्षामध्ये गटबाजी चालत नाही. मोदींची गॅरंटी असलेला पक्ष आहे. थोडंसं घर मोठं झाल्याच्या नंतर कुठंतरी थोडेसे मतभेद झाले तरी भारतीय जनता पक्षाचे सगळे पदाधिकारी, सगळे कार्यकर्ते कमळाचे कार्यकर्ते, त्याच्यामुळे मतभेद असा काही गटबाजीचा विषय नाही.
तर तेलंगणामध्ये जे सीट वाढलेले आहेत भाजपाची, याबद्दल आता इथं फायदा आहे महाराष्ट्रामध्ये होणार आहे आणि अ, येणाऱ्या इलेक्शन लोकसभा आहे.
तेलंगणातच काय, पूर्ण देशामध्ये मोदी साहेबांची हवा आहे आणि आपण सगळं बघितलं की सगळे एक्झिट फेल झाले. पाच राज्यापैकी तीन राज्यामध्ये भारतीय जनता पक्ष आला. तेलंगणामध्ये एका जागेवर आठ जागेवर गेला, मिझोराममध्ये दुपटीचं मतदान होतं. त्याच्यामुळे मोदी साहेबांच्या नेतृत्वावर पूर्ण भारताचा विश्वास आहे आणि येणाऱ्या लोकसभेच्या निवडणुकीत तीनशे पन्नास प्लस मोदी साहेब गाठतील.
सर, अजून एक महत्वाचा असा एक मुद्दा महत्वाचा आहे सर, नांदेड जिल्ह्यामध्ये जी शहराची व जी वाहतूक पाहायला मिळते बसाची, ते बस अक्षरशः तिथं आम्ही सुद्धा जाऊन बघितलेलं आहे, तिथं तिथे घाणीचं साम्राज्य आलेलं आहे. याबद्दल महत्वाचा मुद्दा आहे सर, याच्यावर कोणीच लक्ष नाही दिलेलं आहे.
नांदेड शहरातला
हा बस जे चालायला पाहिजे ते.
नांदेड शहरातला ना नांदेड शहरातली सत्ता तीस पस्तीस वर्ष कोणाकडे होती ते माहिती आहे.
हो हा.
त्याच्यामुळे ज्यांना ज्यांनी सत्ता भोगली त्यांच्यासाठीच हा प्रश्न आहे. परंतु आता गडकरी साहेबांच्या नेतृत्वामध्ये नांदेड जिल्ह्यात तीनशे चौऱ्याऐंशी किलोमीटरचे नॅशनल हायवे झाले. नांदेडमध्ये देखील उड्डाणपुलाचे प्रस्ताव दिले आहे आणि ते निश्चितपणाने मार्गाला.
आपल्यासोबत होते प्रतापराव पाटील चिखलीकर सर, खासदार होते आणि त्यांनी तर देगलूरमध्ये आले होते. त्या निमित्तानं त्यांनी जे जे काय म्हणणं होतं.